आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवडे शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन प्रश्नमंजुषा स्पर्धा या कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध जनरल नॉलेजच्या प्रश्नावर अतिशय समर्पक शब्दांमध्ये आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने प्रश्नांची उत्तर दिली. खूप सुंदर असा प्रतिसाद विद्यार्थ्यांकडून यावेळी मिळाला.
चला, आता आपण जाऊया इयत्ता पहिलीकडं. आणि पहिलीसाठी पहिला प्रश्न, आपल्या गावाचे नाव काय? लव पटकन सांगून टाकायचं, पटकन. अरे वा, मुलींनी उत्तर दिलंय, छान. आपण जाऊया इयत्ता दुसरीकडं आणि त्यांनाही विचारूया पाच प्रश्न. जर त्यांनी या पाचही प्रश्नाची उत्तर बरोबर दिली तर आधाट मॅडम आणि धायतडक मॅडम यांनी आणलेलं बक्षीस त्यांना दिलं जाणार आहे. तर इयत्ता दुसरीसाठी पहिला प्रश्न, आपल्या तालुक्याचे नाव काय? पटकन सांगा. अरे वा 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 वा. प्रश्न.
हा, सांग सांग, सांगितलं, सांग.
12. टाळ्या वाजवा. आले बरं का प्रश्नाचं उत्तर. पहा, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, विचार करावा लागतोय बरं का. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पूर्व. अरे वा वा वा.
गुड. Very good.
Pranjal पुढे गेली बरं का आता. सारखेच आहेत का? बर बर. इयत्ता तिसरीसाठी तिसरा प्रश्न, आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो?
हा, सांग, तू सांग, तू सांग, सांग.
अरे वा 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 वा. तिसरीसाठी चौथा प्रश्न.
तिसरी.
इयत्ता जे प्रश्नाची उत्तर देतील त्यांना मिळणारे एक वही किंवा क्रेयॉन्स पेन मिळणार आहेत त्यांना बक्षीस. आलंय लक्षात? आता सांगा, इयत्ता चौथी.
फक्त चौथी.
हा, कोण ते?
कान, नाक, जीभ, त्वचा.
एक राहिला.
डोळे.
आणखीन एक राहिलाय. मी सांगितले का? बरं, ठीक आहे, बसा. दुसरा प्रश्न, झाडे आपल्याला काय देतात? सांगा, झाडे आपल्याला काय देतात?
झाडे आपल्याला निवारा, वस्त्र, हवा.
हा. बर. बर बर, चला, विवेकला काही सांगायचंय का?
सांग सांग.
बर. इयत्ता चौथीसाठी प्रश्न तिसरा, पृथ्वी कोणाभोवती फिरते?
सूर्याभोवती.
आणि आणखी आणखी एक उत्तर आहे त्याचं.
सांगा.
हा, दोन गती आहेत ना पृथ्वीच्या.
ताट बसून घ्यायचं.
आता तोच प्रश्न आणखी फिरून विचारू आपण. आणि मलाही पाहायचंय आता पाचवीतून कोण अचूक उत्तर देतोय. तर मला सांगा, एकूण दिशा किती आहेत? एकूण म्हणलंय बरं का. हा, सांगा. हा, तू सांग. हा, 10 उत्तर बरोबर आहे त्याचं. एकूण दिशा किती आता? 10. दुसरा प्रश्न इयत्ता पाचवी साठी, बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय?
बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर.
चला, कोणी लिहिले?
बंकिमचंद्र चटर्जी.
हे उत्तर अतिशय बरोबर आहे बरं का, एकदम अचूक. बंकिमचंद्र चॅटर्जी. पुढचा प्रश्न इयत्ता सहावी साठी पहिला प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेला असतो? टाळ्या वाजवा, बरोबर उत्तर सांगितलंय. दुसरा प्रश्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणास म्हणतात? ठीक आहे, हे सुद्धा प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आता किती झाले समृद्धीचे? पंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? दुसरा कोणतं? पुणे. बरोबर उत्तर दिलंय बरं का त्याने सुद्धा. दोघंही एक एक. तिसरा प्रश्न इयत्ता सातवी साठी, भारताचे उपपंतप्रधान कोण?
हा, तुला आजच्या प्रश्नमंजुषेमधून काय शिकायला मिळालं, काय वाटलं?
प्रश्नाचे उत्तर माहीत झाले.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. पायल, उभी राहा.
मला ह्या खेळ खेळ मला अगोदर भीती वाटत होती, पण नाही का धाडस करून उत्तर सांगितले आणि असं समजलं की अभ्यास केला पाहिजे.
खूप छान. पायलला जोरात टाळ्या वाजवा. बघा, तिची भीती कमी झालेली आहे, कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि तिला जाणीव कशीच झाली आहे, आपण जीकेचा, जनरल नॉलेजचा अभ्यास आणखी केला पाहिजे. Okay, very good. Next, उभी राहा समृद्धी.
मला खूप छान वाटलं.
हा, समृद्धी नेक्स्ट.
मला खूप छान वाटलं. प्रश्न सांगताना खूप गडबड झाली, पण तेव्हा असं वाटलं की आपण अभ्यास करतोय पण आपण केला पाहिजे.
तन्मय इकडे.
व्हेरी
आम्ही गेलो म्हणजे आम्हाला अभ्यास करायला लागला आणखी गेलो.
खूप छान. चला पुढे पटकन.
मला आनंद वाटला.
खूप छान. हा,
मला अजून अभ्यास करायला पाहिजे असं वाटलं.
Very good.
मला आनंद वाटला.
छान.
मला आनंद वाटला.
आता सगळ्यांना आनंद वाटलेला आहे, ते वेगळं उत्तर पाहिजे आता मला, वेगळं.
मला छान वाटलं. छान वाटलं.
मला खेळ खेळायला छान वाटतं.
Very good.
मला खेळ खेळायला छान वाटतं. मला खेळ खेळायला चांगलं वाटतं.
हा, आता खालच्यांमधून, खालच्यांमधून हा. ईश्वरी इकडे, ईश्वरी. माहित आहे तुझ्या. तो निळा कागद दे माझ्याकडे. वर.
सुंदर प्रश्न विचारले.
ताट बसा रे.
कळलं की अजून अभ्यास केला की आपल्याला उत्तर येईल.
Very good.